भारतीय जनता पक्षाला लहुजी शक्ती सेनाचा पाठिंबा. आज दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी यांचे निवासस्थळी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. लहुजी शक्ती सेनाच्या वतीने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्यात आले आहे. तसेच तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विजयी करण्यासाठी लहुजी शक्ती सेना व महायुतीच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले आहे. आगामी काळात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना नक्कीच फायदा होणार, असे महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने 30,000 कार्यकर्त्यांचे हस्ते घरोघरी जाऊन संकल्पपत्र देण्यात येणार आहे. लाभार्थियों की समृद्धि और मोदी की गॅरंटी असे स्टिकर घरोघरी जाऊन लावण्यात येणार आहे, अशी माहिती महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक विष्णू कसबे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास खंदारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष निलेश खरात, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पानपाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अंबालाल साठे व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम महाविजयाच्या संकल्पासाठी, संकल्पपूर्तीसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी लहुजी सेनेनं महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी लहुजी सेनेचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचे नेते दिनेशजी खरात, अंबालालजी साठे, राजेंद्रजी पानपाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना नक्कीच या ठिकाणी मोठा फायदा होऊ शकेल असा मला विश्वास आहे. त्यांचा मनापासून आभार. दुसरा मुद्दा या ठिकाणी मी घेतो तो म्हणजे आम्ही आमचे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, 7 मोर्चे आहेत, 27 आघाड्या आहेत, 784 सुपर वॉरियर आहेत, 2021 बूथ अध्यक्ष आहेत आणि 30,000 आमचे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घराघरामध्ये माननीय मोदींचं संकल्पपत्र आहे ते घरातील नागरिक असतील, मतदार असतील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. मोदींचा नमस्कार हे पत्र प्रत्येक मतदारांच्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देतील. या व्यतिरिक्त लाभार्थी की समृद्धी मोदीजींची गॅरंटी हा स्टिकर देखील घराघरामध्ये आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी लावणार आहेत.
हे कार्यकर्ते सातत्यानं प्रवास करून नंदुरबार जिल्ह्यातील 19.5 लाख मतदारांपर्यंत पोहोचतील, त्यांच्याशी थेट संवाद साधतील, त्यांच्या मोबाईलवरनं मोदीजींना 909090902024 या नंबरवर मिस कॉल देतील आणि अशा पद्धतीनं या महाविजयामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, आमची भारतीय जनता पार्टीचे महायुतीतील मित्र पक्ष सर्वच रणमैदानात उतरले. होम टू होम आणि मॅन टू मॅन आमचा प्रचारावर या ठिकाणी भर असेल आणि त्या अनुषंगानं कालपासून मी सर्व मोर्चा, आघाड्या, मंडल अध्यक्ष यांच्या मी मिनिट बैठकांचं सत्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या उमेदवारांना लहुजी शक्ती सेनेने पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्व 48 उमेदवारांना निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना ही संघटना पूर्ण ताकदीने या लोकसभेमध्ये मदत करणार आहे आणि प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना ही महायुतीला पाठिंबा देणार आहे. नंदुरबार लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना निवडून आणण्यासाठी नंदुरबार जिल्हा आणि धुळे जिल्हा लहुजी शक्ती सेना ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी प्रचार माध्यमांमध्ये उतरणार आहे.